नमस्कार. आज बनवलं आहे नेहमीच्या लोणच्यापेक्षा थोडंसं वेगळं असं लोणचं. तर हे लोणचं आहे कैरी आणि हिरव्या मिरचीचं. यासाठी मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी तिखट, तिखट अशी तुम्ही घ्यायची आहे. व एक कैरी घेतलेली आहे, थोडासा लसूण घेतला आहे. आता या ठिकाणी मिरची आणि कैरी आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून निथळून तुम्ही कोरडी करून घ्यायची आहे, कारण जर का कैरीला किंवा मिरचीला पाण्याचा अंश जरी राहिला तर आपलं लोणचं खराब होतं. आता मिरच्या आणि कैरी आपली पूर्ण कोरडी झालेली आहे, तर मिरचीचे तुकडे करून घ्यायचे, कैरी आहे ती किसून घ्यायची आहे व लसूण सोलून घ्यायचा आहे. यासाठी जे कोरडे मसाले लागणार आहेत ते पाहूयात. तर यासाठी मी घेतलेला आहे 1.5 चमचा धने, 1 चमचा मेथी, बडीशेप, जिरं व कलोंजी हे प्रत्येकी 1-1 चमचा घेतलेला आहे. मिरी व लवंग जे आहे ती या ठिकाणी मी अर्धा चमचा घेतलेली आहे व एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला कढईमध्ये 2 मिनटं भाजून घ्यायचेत. कढई गरम झाल्यानंतर गॅस मंद करायचा आहे व 2 मिनटं आपल्याला हे जिन्नस सगळे भाजून घ्यायचेत. भाजून झाल्यानंतर एका ताटलीमध्ये थंड करायचेत व त्यानंतर मिक्सरमध्ये याची जाडसर अशी भरड करून घ्यायची, खूप बारीक वाटायचं नाही. आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये आपण 1.5 चमचा मोहरी घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं व अर्धा चमचा कलोंजी टाकायची आहे. अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे व ही फोडणी थंड होऊ द्यायची आहे. ही फोडणी थंड व्हायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण इकडे लोणच्याची तयारी करून घेऊयात. आता किसलेली कैरी, मिरच्या व जो लसूण आहे तो या ठिकाणी या बाउलमध्ये आपण काढून घेतलेला आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आता जी जाडसर भरड करून घेतलेली होती ती यामध्ये आपण टाकून घेऊयात. 1 चमचा या ठिकाणी मी लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही अर्धा चमचा जास्त तिखटवाली लाल तिखट व अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घ्या. 1 चमचा हळद घेतलेली व 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ थोडंसं जास्तच पडतं व जी थंड केलेली फोडणी आहे ती यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. आता हे सगळे पदार्थ एकसारखे करून घ्यायचेत. कोणत्याही लोणच्यामध्ये मीठ थोडंसं जास्तच वापरलं जातं, त्यामुळे लोणचं जास्त दिवस टिकतं. तर हे लोणचं एकसारखं करून झाल्यानंतर आता जेव्हा आपण हे बरणीमध्ये भरू त्यावेळेला बरणी आपल्याला स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे व तिला हिंग आणि लवंग याची धुरी द्यायची आहे. त्यानंतरच हे लोणचं बरणीमध्ये भरायचं आहे. 3-4 दिवस लागतात मुरायला. खूप छान असं हे लोणचं तयार होतं. एकदा नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.